हॉटेलमध्ये गेल्यावर रश्शेदार भाजीसोबत तंदुरी रोटी खायला तुम्हाला मला सर्वांनाच आवडते, पण आता आपल्याला थोडं सावध व्हायची गरज आहे, कारण तंदुरी रोटी खाणं आपल्याला महागात पडू शकतं. आता तुम्ही म्हणाल मी असं का म्हणतेय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी आपल्याला हे जाणून घ्यायचंय की tandoori roti आपल्या आरोग्यासाठी हानिकारक किंवा घातक का आहे, कारण की तंदुरी रोटीमध्ये सर्वात जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट्स असतात आणि कॅलरीजसुद्धा खूप जास्त प्रमाणात असतात. एका तंदुरी रोटीमध्ये ना सुमारे 110 ते 150 कॅलरीज असतात आणि कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याशिवाय tandoori roti ही मैद्यापासून बनलेली असते. तुम्ही लहानपणापासून ऐकतच आला असाल की मैदा हा आपल्या शरीरासाठी कधीही हानिकारक असतो. शिवाय tandoori roti जी आहे त्यामध्ये चरबीयुक्त पदार्थ जे आहेत ते सुद्धा जास्त प्रमाणात असतात आणि मैद्याच्या पिठापासून बनलेली ही जी tandoori roti आहे ती आपल्या आतड्यांवरही वाईट परिणाम करते. त्यामुळे इरिटेबल सिंड्रोम, पचनाशी रिलेटेड समस्या, बद्धकोष्ठता हे सर्व प्रॉब्लेम्स आपल्याला होऊ शकतात. मग आता या व्यतिरिक्त तंदुरी रोटीमुळे इतर कोणते आजार होऊ शकतात, तर सर्वात पहिलं म्हणजे डायबिटीज. आता तुम्ही म्हणाल डायबिटीज कसं काय? तंदुरी रोटीमध्ये मैदा असतो. मैदा जास्त प्रमाणात जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये साखरेची पातळी जी आहे ना ती वाढत जाते. शिवाय ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा तंदुरी रोटीमध्ये जास्त असतो आणि त्यामुळे डायबिटीसचा धोका आपल्याला वाढतो. आता रेस्टॉरंटमध्ये मागवलेली जी tandoori roti आहे ती बऱ्याच अनहेल्दी गोष्टींपासून बनलेली असते आणि त्यामुळे ऑब्व्हियसली साखरेची पातळी ही आपल्या शरीरात वाढते. दुसरं म्हणजे हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम्स सुरू होतात. आता रेस्टॉरंटमध्ये बनवलेली जी tandoori roti आहे ना ती लाकूड किंवा कोळशावर बनवली जाते आणि त्याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर होतो. त्यामुळे आपल्याला हार्टशी रिलेटेड अनेक प्रॉब्लेम्स व्हायला सुरुवात होते. मग त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर मैद्याच्या तंदुरी रोटीऐवजी तुम्ही गव्हाची चपाती खाऊ शकता. त्याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर कधीच होत नाही. किंवा तुम्ही tandoori roti भाजण्यासाठी ओव्हन सुद्धा वापरू शकता. आता मेन आपल्याला tandoori roti का हानिकारक आहे, कारण यामुळे लठ्ठपणा वाढतो. रिफाईंड पीठ खाल्ल्यामुळे कधीही लठ्ठपणाचा धोका वाढतो. पीठ शरीरातील चरबी जाळण्यासाठी प्रोत्साहन देतं आणि त्यामुळे आपलं वजन वाढतं. पुढे म्हणजे तणाव आणि नैराश्य. हो, आता तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण हो, तंदुरी रोटीसारखे प्रकार खाल्ल्यामुळे आपल्याला तणाव आणि नैराश्य म्हणजे डिप्रेशन, स्ट्रेस सुद्धा येऊ शकतं, कारण की ते आपल्या मानसिक आरोग्यावर सुद्धा परिणाम करतं. कारण यात वापरलेलं जे पीठ आहे ना ते आपल्यासाठी खूप हानिकारक आहे, ज्याचा आपल्या मेंटल हेल्थवर परिणाम होतो. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की tandoori roti जर आम्ही खायची नाही तर मग आम्ही काय खायचं? जर तुम्हाला tandoori roti खाणं खूप जास्त प्रमाणात आवडत असेल, जसं मी आधी सांगितलं तसं तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. आणि जर तुम्हाला गव्हाच्या पिठाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही tandoori roti बनवताना त्या ओव्हनमध्ये बनवू शकता, याचा सुद्धा फायदा तुम्हाला दिसून येईल. So that's all. मी या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.